नमस्कार जैन विद्यार्थी मित्रांनो, मी विकास कराळे. आजचा आपला प्रश्न काय आहे, विद्यार्थ्यांच्या मनात एक प्रश्न आहे की सर ऑनलाईन क्लास करून दोन हजार सव्वीस मध्ये आरोग्य सेवक हे पद मला मिळवता येईल का? तर हे नक्की सहज शक्य आहे. कोरोनानंतर सर्वांचं जीवन हे ऑनलाईनकडे वळालेलं आहे. ऑफलाईन क्लासेस जर काही पुण्याच्या ठिकाणी पाहिलं तर आपण पाहिलं तर आपण प्री झाल्यानंतर मेन्सचा अभ्यास करण्यासाठी किंवा प्री आणि मेन्स दोन्हीचा अभ्यास करण्यासाठी अनेक विद्यार्थी पुण्यासारख्या शहरामध्ये, संभाजीनगरसारख्या शहरामध्ये येतात, गावपाड्या वस्त्यामधून येतात आणि ज्यांना ते शक्य नसतं तर असे विद्यार्थी ऑनलाईन क्लास करूनही यशस्वी झालेले आहेत. तर त्याच विद्यार्थ्यांचा आदर्श घेऊन आपण दोन हजार सव्वीस मध्ये आरोग्यसेवक हे पद मिळवू शकतो, तेही ऑनलाईनच्या जोरावर, तुमच्या जिथं तुम्ही राहता त्या ठिकाणावरून. त्यावेळेला काही लोक काय म्हणतात की अरे ऑनलाईन काय होणार, ऑफलाईनचं वागळ जे वातावरण असतं ते वेगळं असतं, घरात बसून अभ्यास होत नाही. पण खरी गोष्ट काय आहे, अभ्यास हा मनाचा खेळ आहे. अभ्यास काय, अभ्यास मनाचा खेळ आहे. जिथं मन बसलं तिथं शिक्षण होतं. अभ्यास तुमचं मन जर तयार असेल तर तुम्ही म्हणला तिथं तुमचा अभ्यास होऊ शकतो. आरोग्य सेवक हा आरोग्य विभागात काम करणारा एक सरकारी कर्मचारी आहे. त्याचं काम लोकांच्या आरोग्यासाठी पहिल्या पंक्तीत उभं राहण्याचं असतं, बरोबर आहे. <coughs> आरोग्यसेवक या पदाची तयारी ऑनलाईन करताना सर्वप्रथम आपण पेपरही ऑनलाईनच देत आहोत, बरोबर आहे. पेपर आपला काय ऑफलाईन नाही आहे, आपण ऑनलाईनच पेपर देतोय. मग जर तयारी ऑनलाईन करत असू तर याच्यामध्ये काही हरकत नाही. तुम्हाला सगळा जो तुमचा डाटा आहे, तुमचं जे एज्युकेशन आहे, तुमच्या ज्या बॅचेस आहेत त्या तुम्हाला तुमच्या जागेवर भेटणार आहेत. आणि याचे फायदे काय आहेत, तर फायदे अनेक आहेत, फायद्याबद्दल बोलू आपण. तत्पूर्वी टी सी एसचा जो एक्झाम पॅटर्न आहे तो एक्झाम पॅटर्नवर आपण प्रकाश टाकूया. शंभर प्रश्न आहेत, शंभर गुण आहेत, ऑब्जेक्टिव्ह आहेत, ते पण एम सी क्यू आहेत. कसे, कम्प्युटर बेस्ड. मग त्यामध्ये काय काय आहे, सामान्य ज्ञान आहे, बुद्धिमत्ता आहे, गणित आहे, त्यासोबत रिझनिंग पण असतं, इंग्रजी आहे, आरोग्य, पोषण, प्राथमिक उपचार, स्वच्छता यासंबंधी सामान्य विज्ञानामधले जे प्रश्न आहेत चाळीस, ते प्रश्न तुम्हाला पाहायला मिळतात. मग हा पूर्ण सिलेबस जो आहे दहावी आणि बारावीच्या बेसवर आहे, अत्यंत सोपा आहे, समजायला आहे. त्याची तुम्हाला रिव्हिजन, त्याचे जे आपले याच्या अगोदरचे जे व्हिडिओ पडलेले ते व्हिडिओ पहा, त्यामध्ये आरोग्यसेवकची जी स्मार्ट स्ट्रॅटेजी आहे ती मी तुम्हाला सांगितलेली आहे. मग ऑनलाईन क्लासचे फायदे आपण एकदा विचार करूया, जे सर्वांना दिसत नाहीत. सर्वप्रथम काय, पहिला प्रवासाचा वेळ वाचतो. घर ते क्लास, क्लास ते घर, एक ते दोन तास गेले आपले, तो वेळ आपण कुठे वापरू शकतो, रिव्हिजनसाठी. लेक्चर पुन्हा पुन्हा बघता येतात.
तुम्हाला ऑफलाईनमध्ये बघता येतं का? हां, डाऊट क्वेरी जे आहे ते तुम्हाला ऑफलाईनमध्ये सॉल्व्ह करायला थोडं सोपं जातं, पण तुम्ही ऑनलाईनमध्येही सॉल्व्ह करू शकता ते. मग ऑफलाईनमध्ये लेक्चर, ऑनलाईनमध्ये लेक्चर पुन्हा पुन्हा बघता येतात. ऑफलाईनमध्ये शिक्षक बोलले गेले, विषय संपला. ऑनलाईनमध्ये थांबवा, परत पहा, नोट्स तयार करा, शंका पुन्हा पक्की करा, या सगळ्या गोष्टी करता येतात. तुम्हाला व्हिडिओ पॉज करून तुमच्या वापस वापस पाहून की सर एकदा बोलले ते त्यानंतर काय बोलले हे सगळं समजून घेता येतं. मग हे एक चांगलं बेनिफिट आहे ना, ही एक मोठी मोठी ताकद आहे. घरातल्या जबाबदाऱ्या असल्या तरी चालतं, विशेषतः गृहिणी, नोकरी करणारे, कुटुंब सांभाळणारे, शेती करणारे यांच्यासाठी ऑनलाईन म्हणजे आजची म्हणजे देवाची सोयच करून दिलेली आहे. देवाने एक सोयच करून दिलेली आहे तुमच्यासाठी ती, की बाबा तू तुझ्या गावपाड्या वस्त्यामध्ये राहून तू ते शिकू शकतोस. स्वतःच्या वेगाने शिकता येतं आपल्याला. हे चौथा पॉईंट. कसं स्वतःच्या वेगाने शिकता येतं? तुम्ही व्हिडिओ पॉज करू शकता, फास्ट करू शकता, स्लो करू शकता. आपला वेग एका दिवसात तुम्ही पूर्ण सिलेबस एक बॅच पूर्ण कंप्लीट करू शकता वेळ जर दिला तर. मग या सगळ्या गोष्टी ऑनलाईनच्या दिशेने होतात, पण ऑफलाईनसाठी तुम्हाला दुसऱ्या दिवसाची वाट पाहावीच लागते. इथं नाही आहे तसं. इथं तुम्ही इतरांपेक्षा फास्ट जाऊ शकता. जलद शिकणारा आणि हळूहळू शिकणारा दोघांनाही स्वतःची गती कळते. मग काही लोक काय ऑनलाईनमध्ये अपयशी का होतात? कारण काय, मोबाईल, अभ्यास प्लस मनोरंजन इथं येतं. अभ्यास पण आहे आणि मनोरंजन पण आहे, पण यात काय मनोरंजन जिंकतं, मनोरंजन जिंकतं. आपला जर मनावर ताबा असेल तर तुम्हाला अडचण येत नाही. तुम्हाला मनोरंजनाकडे न जाता आपला जो बेस असतो तो बेस तुम्हाला पाहून ऑनलाईन ज्या बॅचेस आहेत त्या बॅचेसवर जास्तीत जास्त भर देऊन लवकरात लवकर कंप्लीट करण्याच्या मागं आपण लागतो. मग आपल्याला ऑनलाईन शिकताना शिस्त पाहिजे. शिस्त नसली की लेक्चर बघणं म्हणजे मनोरंजन होऊन जातं, तो अभ्यास नसतोच, आहे की नाही, बरोबर ना? मग ऑनलाईनमध्ये कोणी ओरडत नाही, कोणी टोकत नाही, म्हणून विद्यार्थी स्वतःला सांभाळायला शिकला पाहिजे. यशाचं सूत्र एवढंच आहे, मोबाईलमध्ये क्लास पण मनात शिस्त. जसं आपण पाहतो ऑनलाईन ऑफलाईन क्लासला गेल्यानंतर ज्या शिस्तीनं आपण क्ला ऑफलाईन क्लासमध्ये बसतो तीच शिस्त तुम्हाला ऑनलाईन क्लासच्या वेळेला, जसं जर मी सकाळी सहा वाजता एखाद्या क्लासला जात असेल तर मी ऑनलाईन क्लासही सकाळी सहालाच करायला पाहिजे. सकाळी सहाला ऑनलाईन क्लास सुरू केला तर सहा ते सात किंवा तीन तास जो काही क्लास असेल ऑफलाईन जो ज्या वेळ असते त्या वेळेमध्येच तुम्ही त्या क्लासला पाहायला पाहिजे. मग आरोग्यसेवक ऑनलाईन क्लास कसा असतो तर पहा, रोज तीन तास काढा. आरोग्यसेवकाची जर स्ट्रॅटेजी पाहिजे ऑनलाईनच्या दृष्टिकोनातून तर रोज तीन तास काढा. सकाळी एक तास मुख्य विषय अभ्यासा, जो तांत्रिक विषय असतो. संध्याकाळी एक तास त्याची पुनरावृत्ती करा. रात्री एक तासमध्ये काय प्रश्न काढा त्याचे आणि स्वतःच प्रश्नाचे उत्तर शोधा. यामुळे काय तुमच्या ज्या थीम आहेत, ज्या कन्सेप्ट आहेत त्या कन्सेप्ट क्लिअर होतील. आपली स्वतःची एक वही बनवा. अवघड मुद्दे, आकडे, दिवस, योजना ज्या असतात त्या स्वतःच्या हस्ताक्षरात लिहा. जितकं लिहाल तितका जो तुमचा मेंदू आहे तो लक्षात ठेवेल. आठवड्याला तीन टेस्ट द्या.
टेस्ट देताना स्वतःच्या चुका शोधा, त्याच्यावर इम्प्रूव्हमेंट करा, चुका समजून घ्या, त्याच चुका दुसऱ्यांदा होऊ देऊ नका. आणि जर होत असतील तर थोडं थांबा, पहा, थोडं स्वतःचं आत्मपरीक्षण करा. रिव्हिजन हेच सिलेक्शन देणारं एक तंत्र आहे. रिव्हिजन आपल्या जास्तीत जास्त व्हायलाच पाहिजे. मग वाचन तीस टक्के, टेस्ट वीस टक्के आणि रिव्हिजन पन्नास टक्के. पुनरावृत्ती जर नाही ना तर अभ्यास नाही. मग गावात, घरात, शेतीमध्ये काम करताना अभ्यास कसा करायचा हा पडतो विद्यार्थ्यांना प्रश्न. सकाळचे दोन तास जेव्हा मन ताजं असतं ना, दिवसभरात काम झालं की छोटे छोटे दहा मिनिटाचे रिव्हिजन करा. रात्री झोपण्याआधी हलकी पुनरावृत्ती करा. जे जे हलकं असतं ते हलकं वाचायला शिका. म्हणजे डीप कन्सेप्टमध्ये न जाता तुम्ही ज्या दिवसभरामध्ये अभ्यास करताना ज्या नोट्स काढलेल्या आहेत छोट्या छोट्या पेजवर, त्या एकदा डोळ्याखालून घाला. तुम्हाला फक्त मोबाईल, इयरफोन, नोटबुक हे तीनच गोष्टी लागतात. या तीन गोष्टीमध्ये ऑनलाईन क्लास अत्यंत योग्य रीतीने होतो. यशात घरच्यांचीही साथ महत्त्वाची असते. घरचे थोडा वेळ म्हणतील किती अभ्यास करतो, रात्री किती जागतो, मोबाईल पाहतो सारखा. घरच्यांना माहीत असतं का हा मोबाईल पाहतोय म्हणजे क्लास करतोय की काही मनोरंजक गोष्टी पाहतोय? नाही. तर रात्री जागणं, पण जेव्हा निवडपत्र हातात येईल ना, घरी येईल, तेव्हा हेच म्हणतील हा माझा मुलगा किंवा ही माझी मुलगी आरोग्यसेवक आहे. अभिमानाचा क्षण, हिंमत किंमत नसलेला पण आयुष्यभर लक्षात राहणारा. आता खरा प्रश्न कसं आहे, ऑनलाईन करून खरंच निवड होऊ शकते का? तर तुम्ही सांगा. कॉन्फिडन्स जर असेल ना तर मी म्हणतो हो, होऊ शकते. आणि हजारो लोकांनी करून दाखवलंय ते. कारण आरोग्यसेवक ही जी कल्पना आहे, एक तर कल्पना, दुसरी समज, तिसरी पुनरावृत्ती, या सर्वांचा खेळ आहे. कल्पना मीन्स काय, मला म्हणायचं कन्सेप्ट. तुम्ही सातत्य ठेवलं तर पद नक्की मिळेल. सातत्य ठेवलं तर काय, पद नक्की मिळायलाच पाहिजेच. शेवटी पहा, <coughs> तुम्हाला माहित आहे आपल्या घरातली प्रत्येक आई, बाबा, भाऊ, बहीण आपण काहीतरी मोठं करावं यासाठी शांतपणे आपल्यासाठी जागा ठेवतात. कोणी दीप लावतो, कोणी घरातील काम करतं, कोणी शब्दामध्ये हिंमत देतं. आणि आपण फक्त तीन तास मन लावून मोबाईलवर ज्या बॅचेस दिलेल्या आहेत त्या बॅचेस पूर्ण करण्याचा प्रयत्न करायचा आहे, अभ्यास करायचा आहे. सहा महिने तुमचे आहेत आणि उरलेलं आयुष्य सरकारचं आहे. निवड एकदाच मिळते विद्यार्थी मित्रांनो, सहा महिने तुमचे, बरोबर ना? येत्या सहा महिन्यामध्ये आरोग्यसेवकची जी जाहिरात असेल ती येऊ शकते कदाचित. सहा महिन्याचं जर टाईमलाईन दिली तुम्ही तुमच्या माइंडला, तुमच्या मेंदूला, तर ते कसं टाईमलाईननुसार तुमचा मेंदू काम करतो आणि त्यानुसार ऑनलाईन क्लासेसला तर टाईमलाईन अत्यंत गरजेची असते. अन्यथा ते किती वेळेस अवेलेबल असतात आपल्यासाठी, आणि ते अवेलेबल आहेत म्हणून काय आपण आपल्या मेंदूला थोडं लूज सोडतो की करूया, उद्या करूया, परवा करूया, आपलंच ते. असं नाही करायचं, आपल्याला एक शिस्त लावायची आहे. मग काय, ऑनलाईन क्लास करण्यासाठी तुम्ही नक्कीच प्रयत्नशील राहा. ऑनलाईन क्लास हा काही असा काही वेगळा पर्याय नाही आहे. ऑनलाईन क्लास करून तुम्ही खूप काही गोष्टी मिळवू शकता. आपली येत्या काही दिवसामध्ये आरोग्यसेवकची स्पेशल बॅच लॉन्च होत आहे. तत्पूर्वी सरळ सेवेची जी बॅच आहे ती सरळ सेवेची बॅच आपली लॉन्च झालेली आहे. ट्रिपल नाईन रुपीजमध्ये अवेलेबल आहे आणि या सरळ सेवेच्या बॅचमध्ये तुमचं परिपूर्ण सरळ सेवेच्या ज्या एक्झाम्स असतात त्याचा सिलेबस कव्हर करून घेण्यात येईल विद्यार्थी मित्रांनो. तर ऑनलाईन क्लासेस करूनही आरोग्यसेवक झालेले अनेक उदाहरणं आपल्या आजूबाजूला असतात, त्यातून प्रेरणा घ्या, जिंका. आयुष्य सोपं आहे, अवघड नाही आहे. तर भेटूया विद्यार्थी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तत्पर्यंत राम राम.